नमस्कार मित्रांनो, तर बघितलं असेल आपला डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर बघितलं असेल आपला डेली ब्लॉग चालू केलेले आहे. तर आज परत रविवार, तर चाललो मॅच खेळायला. तर मागच्या दोन संडे दोन म्हणजे ग्रामपंचायत प्रीमियर लीगचे ब्लॉग बघितला असेल तुम्ही कसे होते. तर आत्ता आपण आज आहे दर रविवारी संडेचे मॅचे असतात, तिकडे जातो आहे. तर काल ग्रामपंचायत प्रीमियर लीग फायनल झाली 1 बॉल 3ची. तर कशी झाली ते तुम्ही बघितलं असेल. यांना कसे वाटलं असेल तुम्हाला 1 बॉल 3ची फायनल काल?
मला खूप छान वाटले.
1 बॉल 3 फायनल ही अशीच मॅच बघायला मजा येते, 1 बॉल 3ची मॅच. तर आज बघूया काय होतं आहे. आज आमची जय मल्हार तिलोरे संघासोबत मॅच आहे, तर बघूया आज काय होतं आहे. तर काल त्यांनी फायनल मारले ग्रामपंचायतमध्ये, तर तेच प्लेअर आहेत आमच्यासमोर. तर बघू आज कशी गेम होते. माणगावला आता माणगावमध्ये जातो, जरा काम आहे. तर आज आमची मॅच लेट आहे. तर बघितलं असेल माणगावला आता मी पेट्रोल पंपाजवळ आलो आहे, गाडीजवळ. तर बघू आज माणगाव कसा ब्लॉक होतोय बघूया आज. तर पहिला झालो मानस हॉटेलला, सुरुवात झाली इथे आमची मानस हॉटेलमध्ये. रोहित नाश्ता देतोय मानस हॉटेलला, तर नाश्ता करायला आलोय. निघालो ग्राउंडवर जायला. तर आता बघूया आता किती मॅच चालू आहे. तर नेव्ही आणि इकडे झालेली मॅच. तर आता कोणाची मॅच चालू आहे काय माहिती, ग्राउंडवर गेल्यावर समजेल. तर आता आम्ही गाडीवर आहोत दोघे. आज नवीन ग्राउंडवर मॅच आहे फ्युजनची. तर बघूया आजची मॅच कशी होते. तर आपण आज ग्राउंडवर जाऊया आणि समजेल मॅचचा काय चाललंय मॅचवर ग्राउंडवर. इकडे सावलीमध्ये बसताना बघितलं असेल येथे सर्व यंगस्टार पोरं, यंग पोरं घेऊन खेळणारी आमची जय मल्हार तिलोरे संघ. आणि बघितलं असेल कशी बसलेली आहेत सावलीमध्ये सगळी बारीक पोरं.
समाधान मानावं लागतंय.
तर फक्त ह्यातच दोनच मोठे दिसतेत.
चांगल्या प्रकारची गोलंदाजी सादर होते प्रसिद्ध जय महाराष्ट्र कोशिंबे संघाकडून.
एक आज मुंबईवरनं आलेला बाबू आज स्पेशल मॅच खेळायला, आणि तिकडे राजेश ढाकवळ कॅप्टन आमचा जय मल्हार तिलोरे संघाचा. आणि इकडे दापोली रिटर्न आज संध्याकाळी <laughs> दापोली रिटर्न आज होते संध्याकाळी.
चेतनचा पुढील चेंडू पोचणार दिलाय आणि चेंडू मात्र जातोय.
तर सावली सावली खाताना जय मल्हार तिलोरे संघाचे आमचे प्रतिनिधी तिकडे बघा मॅच बघण्याला आलेले होते. तर काय इकडे चाललंय घडलंय.
दुसरं षटक समाप्त झालेलं आहे.
क्रिकेट लवर हे काय घड.